गेल्या काही दिवसांपासून तापमानात सातत्याने वाढ होत असून उष्माही वाढला आहे. यामुळे काही ठिकाणी उष्णतेची लाट आली असून थंडी तापाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत आहेत. भारतात प्रामुख्याने flu ची अनेक कारणं आहेत, जसे की उष्णतेची लाट, अयोग्य आहार किंवा संसर्गाची साथ. सध्या उन्हाळा सुरू असल्याने या उन्हाळी flu ची नेमकी लक्षणे आणि उपचार कोणते ते आपण पाहूयात. flu ची लक्षणं. उन्हाळ्यातील flu ची सर्वात सामान्य लक्षणं म्हणजे ताप, खोकला, डोकेदुखी, शरीरात पेटके येणं, नाक वाहणं, घसा खवखवणं, उलट्या आणि जुलाब. हिवाळ्यातील flu प्रमाणे उन्हाळ्यातील flu हा देखील इन्फ्लुएन्झा विषाणूमुळे होतो. हा विषाणू डिसेंबर ते फेब्रुवारी या महिन्यांमध्ये सर्वाधिक सक्रिय असतो, परंतु जेव्हा उष्णता वाढते तेव्हा त्याचा त्रास अधिक प्रमाणात होऊ लागतो. वाहणारे नाक, डोकेदुखी, थंडी वाजून येणं, ताप किंवा अंगदुखी ही त्याची मुख्य लक्षणे आहेत. तुम्ही जर flu वर वेळेवर उपचार न केल्यास त्याचं रूपांतर हे न्यूमोनियामध्ये सुद्धा होण्याची दाट शक्यता असते. न्यूमोनिया हा एक गंभीर आजार असून त्यामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. हा flu विषाणूच्या संसर्गामुळे आणि बॅक्टेरियाच्या सहसंसर्गामुळे देखील होऊ शकतो. त्याची सुरुवातीची लक्षणं ही सामान्य flu सारखीच असतात. यामध्ये ताप, सर्दी आणि डोकेदुखीचा समावेश असतो. याशिवाय हिरव्या किंवा पिवळ्या कफसह खोकला, श्वासोच्छवासाचा त्रास, तीव्र छातीत दुखणं देखील समाविष्ट आहे. तसेच न्यूमोनियाप्रमाणे ब्रोंकायटिस कधीकधी flu च्या विषाणूंमुळे होऊ शकतो. त्याच्या लक्षणांमध्ये खोकला, ताप, थंडी वाजून येणं, थकवा जाणवणं यांचा समावेश असतो. यामुळे कानाच्या आत दुखणं, पू होणं किंवा कानातून स्राव होणं यासारख्याही समस्या यामुळे उद्भवतात. याशिवाय flu हे ऑटोमीडियाचंही कारण असू शकतं. हा मधल्या कानाचा संसर्ग आहे आणि मुख्यतः मुलांमध्ये आढळून येतो. परिणामी बहिरेपणाचा धोका वाढतो. तीव्र ताप, कानात दुखणं, ऐकण्यास त्रास होणं किंवा कानातून पू येणं ही त्याची लक्षणे. हा आजार टाळण्यासाठी सर्वप्रथम तुमची रोगप्रतिकारक शक्ती तुम्ही वाढवायला हवी. याचमध्ये तुम्ही सकस आहार घ्यायला हवा. विटॅमिन्स, लिंबूवर्गीय फळे, हिरव्या पालेभाज्या, सीझनल भाज्या, भरपूर प्रथिनयुक्त पदार्थ जसे की मांस, अंडी आणि भरपूर फळे खायला हवी. यासह स्वतःला तंदुरुस्त आणि निरोगी ठेवण्यासाठी नियमित व्यायामसुद्धा करायला हवा. ॲक्टिव्ह, तंदुरुस्त आणि निरोगी शरीर उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात कोणत्याही प्रकारच्या संसर्गाशी लढण्यास सक्षम असतं. रोगप्रतिकारशक्ती ही केवळ आहार आणि व्यायामावर अवलंबून नाही, तर तुम्हाला रात्रीची शांत झोप देखील मिळणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त रात्री चांगली झोप घ्या, योग्य स्वच्छता राखा. आपल्या आजूबाजूला कोणत्याही जंतूंना आमंत्रण देऊ नये म्हणून आपले हात आणि परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. जर तुम्ही एखाद्या आजारी व्यक्तीच्या संपर्कात आला तर लगेच स्वतःला निर्जंतुक करा. व्हायरस किंवा बॅक्टेरियाने संक्रमित लोकांपासून दूर राहा. आजार होण्यापासून वाचवण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. या व्यतिरिक्त हर्बल टी, कोमट पाणी मध घालून नक्की प्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.